आता बोल हाय फ्रेंड. बघ आमची पिऊ काय म्हणती. हाय काय म्हणती पिऊ, कुठे गेली ग, उठ ग. हा
ती रात्री पण झोपती, दिवसा पण झोपती. कटाळा आला मला हे बाळाचा. असली कसली ग ही?
रात्री झोपती, दिवसा नाही. नाही दिवसा झोपती, रात्री नाही झोपत.
अगं रात्री पण झोपती, दिवसा पण झोपती.
रात्री नाही झोपत ग, रात्री नाही झोपत.
कटाळा आलाय हिचा.
तुला नाही माहित, तू झोपती ना रात्रीच्याला, त्यामुळे तुला माहित नाही.
मी बघते.
हम्म
रात्री पण झोपतीस, सुबह पण झोपती. कटाळा आलाय तिचा मला.
तर आमचं बाळ आहे ना रात्री झोपत नाही आणि दिवसा झोपती. बघा माझा अवतार जागरण करून करून कसा झालाय, बापरे. असं मी बसलेले असले बसलेले असते, अशी आमची बाळ कुठे गेलं, हा मांडीवर बसलेलं असतंय, अशी मी डुकल्या खाते दूध पाजत पाजत <laughs> पाच पातीला अशी डुकल्या खाते, अशी डुकल्या खाते. कधी कधी तर रात्रात ही रात्रीचा दिवसच होत आहे माझ्या. सकाळी सात वाजत्यात कधी कधी जागरण करू मला, कधी कधी सकाळी सहा वाजत्यात, सहा. एवढं जागरण होत आहे म्हणायचं हिच्यामुळं. मग अजून बी झोपलेलीच नाही ही. दाखवाय बघायचं का तुम्हाला? हे बघा कशी करते या पिवडीसारखी carbon copy same to same. हां कसं बघत आहे. ओय काय नाव सांगाय ठेवायचं बरं? परी, परी या बघ, या बघ, हाय कर. आज दाखवला मी तुम्हाला फोटो आमच्या बाळाचा. ऐक ही अशीच बसलेली असते मी रात्र रात्रभर. आणि आमची पिवडी काय अशी बसलेली असते, काय काय म्हणते ती पिवडी. म्हणते आमची की तिला का जन्म दिला असतो, मी एकटीच बास झाली होती ना तुला, असं म्हणते. काय कम पडलं तुला आमच्या प्रेमामध्ये पिवडी? पिवडी हो पिवा, हे बघा रुसलीच रुसतीच सारखं पिवा. हे दुसरं बाळ आल्यापासून आमचं लई येड्यावणी करते आमची पिवडी. आता रात्र झाली, आता रात्रीचा video शूट केलाय मी. तर आमच्या पिवडीचे वडील बाहेर गेलेत आता सध्या तरी, त्यांच्या पप्पांना दवाखान्यात आणलंय. पोटामध्ये पेन्स व्हायला लागलेत त्यांना, ऐ ग, त्याच्यामुळे दवाखान्यात आणलेत त्यांना, त्यामुळे तिकडे गेलेत ते. इथेही दवाखाना जवळ आहे पण तिथे काय डॉक्टर नाही. हा काय म्हणताय आमचं मोठं बाळ, काय म्हणते सांग ना माझ्या मैत्रिणींना, भावना व्यक्त कर की. ए पिवडे, पिवडे आहो, काय काय बोलते सांग की. मग अशी काय काय बोललीस तुम्हाला?
ए बाळा, तू काय काय बोलायचं तुला सांग. आ तुला काय नाही बोलायचं, खाऊन पिऊन आपलं निवांत राहायचं म्हणावा, हाय का नाही? अच्छा झाली झोप, आता रात्रभर जागरण करायचं है ना. पिऊ सारखी आहे आमची दिसायला, same to same carbon copy है ना बाळा.
एकीकडेच बघती, व्हिडिओ मध्ये नाही बघत.
हा video नाही बघत. बाळा जेवलीस तू? आ काय होतंय तुला बाळा? सांग बरं, तोंडाने सांग, का रडत असती सारखं? आ अरे बापरे, झोपीला आली की झोपी सोंग घेते काय? आ असंच रात्रीचा दिवस केला माझा तू तर. पिऊ दीदी काय म्हणती? बघ दोघी सेम टू सेम, मी एक, आम्ही त्रिमूर्ती झालो होती की जणी. पप्पासारखं तरी एक बी नाही बाळ, आहे का नाही पिऊ? हा हे काय असं करत असते मी रात्रीच्याला. बाळ ते ठेवलेत मी पिशवीत भरून सगळं. कसं झोपलंय आमचे बाळ. ए बाला, थोडं झोपते न उठते लगेचच. आणि आमचं पिऊ नखऱ्याचं आहे का नाही? चला रात्रीचा video काढला मी तुमचा. आई ऐक, ओ my God, दमलाव का नाही काम करून?
हम्म.
थकून गेला ना? होय होय, सांग की.
होय ना.
बापरे, अजून तर महिना जायचा आहे, आताच थकून गेले. लय थंडी सुटली. आह, आह. सर्दी झाली मला. काल मंजुळीनं फोन केलता, video काय काय काढलाय मला म्हणते, शिव्या देते मला नालायक म्हणते. म्हणलं नालायक म्हणजे शिवी झाली का म्हणलं. येतो जरा असं मग माझं काम बोल
तुरीची डाळ टाकतो.
नाही शिजत ते नकाच टाकू तुम्ही तुरीच डाळ.
शिजते का?
आळ्या बिळ्या बघितल्या फ्लावरमध्ये?
होय.
होय,
किती मग हे मुगाच टाकू
मगाची नका टाकू फ्लावरमध्ये,
का?
मला नाही आवडत फ्लावरमध्ये डाळ.
हम्म, चांगलं.
हां चला आता नाश्ता करूया आपण आता.
मॅगी बनवली, मॅगी. शेवळ्याचा भात बनवलाय, खाते शेवळ्याचा भात. या सर्वांनी नाश्ता वगैरे करायला. अरे कटाळून गेला आमचा नवरा काम करू करून. कसं व्हायचं बाय, एक महिना जायचा आहे अजून. माय बेबी बघत या. खाली बसत जाग बाळा, मला बसा येत नाही म्हणून मी बसते, तुला कसं कळत नाही? हं? रडायला लागली पोरगी तर बाय रे, खाऊ पिऊ बी देत नाही म्हणायचं आता. नेमकं खायच्या टायमाला लेकरं उठते, ते तरच देते, ते खाऊन देत नाही ते, आहे का नाही?
हं.
हं?
हम्म.
या मैत्रिणी सर्वांनी नाश्ता करायला. इकडंच एकीकडंच मान करते ही आमची दीदी तर. पिवडी नाश्ता करायला लागली. आताच पाजला होता ना तुला? हं? थोडा दम नाही खाऊस तर पिऊस तर. उगाच पहाटे पाच वाजल्यापासून टणक आणलाय.
हम्म तनु आणलाय तिने.
हा बघ की, थोडं खाऊन देत नाही, नाश्ता करून देत नाही.
सकाळ सकाळी पण आराम करते वाटतो.
हं? हा स्वतः खाती पिती हागती मुतती.
हम्म हाय फ्रेंड, कसे आहात?
हम्म.
मस्त आहात का?
<laughs> तुझं खा ना. हो. आताच तर पिले की ग बाळा. थांब आता दोन मिनिटं.
खाऊ पण देत नाहीत लेकरं.
पिवड्या, ते मला पाण्याची बाटली देते का? हो इकडे. झेपल का बघ, दोन हाताने घे.
बंद करू का?
अगं सर ना महाग, सर की माग. गारडम आहे पाणी तर ह्याच्यातलं. माग दिसतंय का त्याच्यामध्ये तुला? हा.
दिसती. आतमध्ये.